अमरावती लोकसभेची निवडणूक चांगलीच रंगात आलेली आहे. आपण पाहत असाल की अमरावती जिल्ह्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, कारण या ठिकाणी भाजपकडून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि काल अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे, तर काँग्रेसमधून आमदार बळवंत वानखडे यांना सुद्धा उमेदवारी जाहीर झालेली आहे. आज आपल्यासोबत अमरावती लोकसभेसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी भाजपचे नेते अतुल गोळे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार दादा. काय सांगाल, नवनीत राणा यांना काल उमेदवारी जाहीर झाली भाजपकडून, काय तुमची बोल?
आम्हाला सर्वांना अपेक्षित होतं की ज्यांना उमेदवारी मिळायला पाहिजे त्यांना उमेदवारी मिळाली. त्या उमेदवारीचं सर्वप्रथम मी स्वागत करतो आणि जनतेला हवा असलेला उमेदवार खासदार नवनीतताई राणाच होत्या आणि कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा आवडणाऱ्या खासदार त्याच आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टीचा कमळ त्यांनी चिन्ह घेतलं आणि भारतीय जनता पार्टी परिवारात ते आल्या, त्यांचं मी लहान कार्यकर्ता आहे, परंतु मी त्यांचं स्वागत करतो.
एकीकडे आपण पाहत असाल की नवनीत राणा यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली, तर दुसरीकडे बच्चू कडू आणि आनंदराव अडसूळ यांनी एक वक्तव्य केलं आहे की आम्ही नवनीत राणांच्या विरोधात प्रचार करत, म्हणजे NDA मध्ये असून सुद्धा ते म्हणतात की आम्ही नवनीत राणांच्या विरोधात प्रचार करतो.
कसं आहे, आता हे मोठे नेते आहेत, या नेत्यांनी आम्हाला कार्यकर्त्यांना दिशा देण्याचं काम केलं पाहिजे. तुमचं आणि त्यांचं काही विषयात पटते नाही पटत, ह्या गोष्टी आमच्यासाठी महत्त्वाच्या नाही. जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. जिल्ह्याचा विकास करण्याची क्षमता असलेला उमेदवार कोण आहे आणि क्षमता जर खासदार नवनीत राणामध्ये आहे तर जनतेसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी त्या चांगल्या उमेदवार आहेत. राहिला यांचा हा वैयक्तिक विषय आहे की बुवा आम्हाला तिकीट मिळायला पाहिजे. आनंदराव अडसूळांना अमरावतीमधून खूपदा संधी दिली, त्यांनी त्यांचं योगदान दिलं जे द्यायचं होतं. आता त्यांचा कार्यक्रम इथला विषय संपलेला आहे. ते 10 वर्षापासून कुठं असतात काय असतात तो त्यांचा विषय आहे. परंतु जनता काही एवढी खुडी नाही की तुम्ही एकदम 5 वर्षानंतर आले, तिकीट दिली आणि काम करा. शेवटी पार्टीनं निर्णय जर घेतला तर आम्हाला तेही करावं लागत. आम्हाला क म्हणजे कमळ शिकलेलो आम्ही. आम्हाला कोणत्याच प्रकारची मळमळ आमच्या मनात न ठेवता आम्ही कमळच पाहणारे कार्यकर्ते आहोत. त्याच्यामुळे आमच्यासमोर तो विषय नाही आहे. उमेदवार कोण आहे काय आहे हा विषय आमच्यासाठी नसतो.
बच्चू कडू म्हणतात की आम्ही प्रहार पक्ष हा नवनीत राणांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात विरोधात प्रचार करेल.
हा त्यांचा विषय आहे. प्रहार पक्ष काय करेल काय नाही, प्रहार याच्या आधी काही आमच्यासोबत नव्हता आणि प्रहार नसल्यानं म्हणजे त्या अचलपूर विधानसभा मतदारसंघाचाही विचार केला तर ते स्वतःच उभे असतात तर 2000 4000 निवडून येतात. भारतीय जनता पार्टी 2000 4000 तिथं मागे राहते. म्हणून काही ते नसले म्हणजे की फार फरक पडला असं नाही आहे.
शिवसेना आहे सोबत, राष्ट्रवादी सोबत आहे आणि देवेंद्रजीचं नेतृत्व आहे, नरेंद्र मोदीजींचं 400 पारचं स्वप्न आहे आणि देशातल्या प्रत्येक ज्याला राजकारणाचं काही देणं घेणं नाही, जो घरी बसलेला तरुण आहे, जो घरी बसलेला व्यक्ती आहे, त्याच्या मनात फक्त नरेंद्र मोदी हे देशाचं भवितव्य, देशाची सुरक्षितता नरेंद्र मोदीजीच ठेवू शकतात जाग्यावर, हे सर्वांना माहीत असल्यामुळं हा 400 पारचा नारा जो दिलेला आहे हा 100% होणार म्हणजे होणार. जो घरी बसलेला व्यक्ती आहे, ज्याला राजकारणाचं काही देणं घेणं नाही, ते माणसं हा इतिहास घडवणार आहे. यांना राजकीय मंडळींना यांचं यांचं पटत नाही किंवा यांना वैयक्तिक स्वतःचा स्वार्थ किंवा स्वतःचा लाभ शक्य होत नाही, तेव्हा ह्या सर्व गोष्टी होत असतात. आणि जनता खूप हुशार आहे, कोणाचं दुखणं काय आहे, काऊन आहे, कशासाठी आहे, ह्या सर्व गोष्टी सर्व आता जनताही जाणून आहे, कार्यकर्तेही जाणून आहे. आणि कार्यकर्त्यांना दमदाटी किंवा हाही विषय आता राहिलेला नाही आहे. कार्यकर्ते हा कमळचं काम करणारा, हा कमळ शिवाय मतदान दुसऱ्या जागी करत नाही, ही एक वास्तविकता आहे.
आमदार बळवंत वानखडे यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांनी 2 दिवसांपूर्वी अंबादेवीचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी नारळ फोडला आणि अंबादेवीला ओटी वाहली आणि त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की बा माझ्या अंबादेवीला एक म्हणजे मी हे करतो की बा मला माझ्या विरोधात उमेदवार नसावा.
म्हणजे उमेदवार नसावा, नरेंद्र मोदीजींच्या विरोधात उमेदवार असतात, आता त्याच्यापेक्षा हे कदाचित मोठे जर झाले असतील तर हे काही सांगता नाही येत, कारण की 5 वर्षात त्यांनी खूपच विकासाची गंगा दर्यापूर विधानसभा मतदारसंघात आणलेली आहे आणि त्याच्यामुळं कदाचित त्या पक्षाला असं वाटलं असेल की यांना द्या उमेदवारी. आता ते नेत्यांनी दिलेली उमेदवारी आहे, काही जनतेची काही मागणी नव्हती की काँग्रेसकडे काही जनता धावून गेली नाही की बा तुम्ही यांनाच उमेदवार करा, म्हणजे आमचा विकासाचा फार मोठा महामेरू आता उभा राहिलेला आहे, असं गिसं काही नाही आहे. तो नेत्यांना, त्या त्या पक्षातल्या नेत्यांना आवडणारा तो कॅन्डिडेट आहे, जनतेला कार्यकर्त्यांना आवडणारा कॅन्डिडेट नाही आहे. पण कुणाला वाटते कॉलर धरता आली पाहिजे, कुणाला असं वाटते की आपण म्हटलं तिथं बस तर बस, उठ तर उठ, या पद्धतीतून कुणाला वाटते की विधानसभेला आपण हे उमेदवार दिले तर त्यांच्या समाजाचे मतं आपण खाली घ्यायचे, बाकी लोकसभेला याचं काय व्हायचं आहे ते होईल. हे सर्व मनसुबे वेगवेगळे ठेवून या काँग्रेसची मंडळी काम करून राहिली आहे. काँग्रेसची मंडळी आजपर्यंत कधी म्हणजे ध्येय आणि राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून कधी यांनी निवडणूक लढली? हे यांचं स्वतःचं हित पाहतात आणि स्वतःच्या हितासाठी हा आणलेली ऍडजस्टमेंट आहे, म्हणजे ते आमचे बळवंतराव वानखडे.
बळवंतराव वानखडे यांना सुद्धा अमरावती म्हणजे दर्यापूर आणि अंजनगाव तालुक्यात जास्त प्रमाणात आता सध्या आम्ही एक सर्वे केला, त्यांच्या विरोधात सुद्धा रोष व्यक्त केला जात आहे आणि ते सुद्धा म्हणतात की बा मी नवनीत राणा माझ्या विरोधात जर उभे राहिला तर माझा निश्चितच विजय होणार.
आणि असं काही नाही, आता त्यांनी म्हटलं तर ते म्हणतील की उद्या बराक ओबामालाही पाडतो, अमेरिकेच्या राष्ट्रपतीलाही पाडतो, तर ह्या गोष्टीत काही तथ्य नाही आहे. आणि त्यांनी जे म्हटलं की बा बरं, त्यांचं स्कोअर कार्ड जर पाहिलं विधानसभेतलं किंवा दर्यापूर मतदारसंघातलं, तर मलाही दर्यापूर मतदारसंघातलं गावान गाव चांगलं परिचित आहे. तर असं परिस्थितीत कसं फारसं काही योगदान मला तरी 5 वर्षात दिसलं नाही. आणि जातीय समीकरण जोडणे याच्या व्यतिरिक्त राजकारणात त्यांनी काही असं विशेष केलेलं मला तरी दिसलं नाही. आणि राहिला विषय दर्यापूर मतदारसंघाचा, तर यावेळेला दर्यापूर मतदारसंघात त्यांना त्यांची खरी उलथापालथ तिथंच होणार.
त्यांच्या गावामध्ये मागील नवनीत राणा एक कार्यक्रम घेतला उद्घाटनाचा, तर त्यावेळेस त्या गावातील 10 म्हणजे 2 ते 3 हजार लोक त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला होते. म्हणजे स्वतःच्या गावामध्येच त्यांना विरोध दिसून येतो.
मी त्यावेळेला त्या कार्यक्रमाला हजर होतो. त्यावेळेला सुद्धा मी खासदारताईंना म्हटलं होतं की तुम्हाला जेव्हा उमेदवारी मिळेल तेव्हा पहिली सुरुवात ही तुम्ही याच लेहगावातून करा. आणि त्या लेहगाववासियांनी खूप मोठं केलं त्यांना. परंतु त्या गावाची जर परिस्थिती पाहिली तर त्या गावात अजूनही मातीचे रस्ते आहेत. म्हणजे आमच्यासारखं ते गावात परिस्थिती अशी आहे की 5-5, 6-6 मीटरचे रस्ते केले आहे. मी तर कुठं जिल्हा परिषद सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य, साधा ग्रामपंचायतचा सरपंचही नाही. मग अशा परिस्थितीत तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केलं, आमदार केलं, आता तुम्ही म्हणता मला खासदार करा. एवढं सर्व करून जर गावातली परिस्थिती अशी असेल तर ते गाव पाहिल्यानंतर हे खासदार म्हणून ह्या लोकसभेच्या प्रत्येक गावाला काय न्याय देऊ शकतील, हा एक सर्वांना पडणारा प्रश्न आहे आणि तो पडला पाहिजे बुवा. अशी परिस्थिती आहे की आपल्या गावचा आहे म्हणून आपल्या गावाच्या नदीकाठी बेशरमचं फुल आहे किंवा बेशरमचं झाड आहे म्हणून बेशरमचं फुल घेऊन घरी कोणी येत नसते. आपण कमळ असते, ते किचडातून कमळ आणत असते. घरी शोभेचं वस्तू किंवा घराला सौंदर्य आणि स्वास्थ्य देण्याचं काम कमळ करत असते. म्हणून जनता ही कमळ निवडणार.
काय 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 वाटतं तुम्हाला, नवनीत राणांना किती मतांनी विजय होतील?
कालच आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे की नितीन गडकरीजी नंतर या विदर्भात सर्वात जास्त मताधिक्य जर कोणी घेऊन येईल तर त्या खासदार नवनीतताई राणा असतील, आणि त्या खासदार नवनीत राणा नसतील तर ते कमळ असेल. कमळ इथं बाजी मारणार आणि कमळ इथं विजयी होणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
धन्यवाद. किरण ओले, Janvikas News, अमरावती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.